शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा, शेतरस्ता आता होणार बारा फुटांचा. महसूल विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळावा यासाठी महसूल विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. शेताच्या बांधावरून जाणाऱ्या रस्त्यांची रुंदी आता बारा फूट, सुमारे तीन पॉईंट सहा मीटर असणार आहे. याआधी अनेक शेतरस्ते अरुंद होते, त्यामुळे शेतमाल वाहतुकीस अडचणी येत होत्या. हा निर्णय त्या अडचणी दूर करणार आहे. बघूया काही महत्त्वाचे ठळक मुद्दे. रस्ता आता बारा फुटांचा. शेतातील वाहतूक सुलभ होण्यासाठी रस्त्यांची किमान रुंदी आता बारा फूट ठेवण्यात येणार आहे. तीन ते चार मीटर रस्त्यांना मंजुरी. महसूल विभागाने तीन ते चार मीटर रुंदीच्या रस्त्यांसाठी अधिकृत परवानगी दिली आहे. सातबारा उतार्यावर नोंद आवश्यक. कोर्टाने आदेश दिले आहेत की या शेतरस्त्याची नोंद नव्वद दिवसांच्या आत सातबारा उतार्यावर करणे बंधनकारक असेल. यामुळे भविष्यातील वाद आणि गैरसमज दूर होतील. वाद मिटवण्यासाठी ठोस पाऊल. अनेकदा शेतरस्त्यावरून वाद निर्माण होतात. या निर्णयामुळे अधिकृत रस्ता निश्चित होईल आणि शेतकऱ्यांमध्ये वाद टाळता येतील. आधुनिक शेतीला चालना. ट्रॅक्टर, हार्वेस्टरसारख्या आधुनिक यंत्रासाठी मोठ्या रस्त्यांची आवश्यकता असते. बारा फुटांचा रस्ता यंत्रसामग्री सहज जाण्यासाठी मदत करेल. हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक असून शेतातील वाहतूक, यंत्रांची ने आण आणि शेतीसंबंधित प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहेत. भविष्यात शेतजमिनीवरील वादांमध्येही मोठी घट होण्याची शक्यता आहे. S nine T V news, वृत्तसंकलन विभाग, नाशिक, मालेगाव शहर.
प्रश्न आहे, तुम्ही सांगताय की शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता मिळायला हवा, मात्र एखाद्या शेतकऱ्याची संमती असते, दुसऱ्याचा विरोध असतो की माझ्या बांधातून हा रस्ता जातो. मग अशा वेळी काय सुवर्ण मध्य काढता येऊ शकतो आणि कुणाकडे दाद मागता येईल शेतकऱ्यांना?
राज्य सरकार अशा रस्त्याकरता M L R C code आहे. या राज्यात कुणाचाही रस्ता कुणाला अडवता येत नाही. जरी खाजगी जागा तुमची असली, मधात मध्ये खाजगी जागा आहे आणि मागच्याला रस्ता नाही आहे, तरी तुमची जागा सरकार घेऊ शकतं आणि जागा घेऊन तुमचा रस्ता करून देऊ शकतं. या राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून देणे ही गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. म्हणून एखादा जरी कोणी अडवणूक केली तरी मग शासनाला तो अधिकार आहे, तो रस्ता काढून द्यायचा, रस्त्याचे आदेश पारित करायचे आणि रस्त्याचे एकदा एम एल आर सी कोर्टप्रमाणे आदेश पारित केले की त्याला कुठलाही खाजगी शेतकरी अडवू शकत नाही, त्यांना रस्ता द्यावाच लागतो, हा नियम आहे.
काय कालमर्यादा ठेवली आहे का? कारण वर्षानुवर्षे अशी लाखो प्रकरणं आता महाराष्ट्रामध्ये प्रलंबित दिसतात.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.